राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता चाललोय अंडे विकायला सकाळ सकाळी. एक ट्रे घरीच विकायचा आहे बरं का, एक ट्रे विकणार नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला आता मार्केटमध्येच विकून येऊ. आज रविवार आहे, रविवारचा बाजार आहे. बघू आता किती काय, किती वेळ लागतोय किती नाही. हळू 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 दगड दगड लय येत. चला भाऊ झाले सेल. मी काय तुम्हाला दाखवू नाही शकलो, मार्केटमध्ये थोडी गर्दी होती. पण आता एका दादाने अंडे घेतले 11, त्याच्या हातातूनच ते पडले सगळे. मग परत त्यांनी घेतले तेव्हा सगळे गेले, दोन जणांनीच घेतले अंडे, सगळे सगळे अंडे गेले. आता मी चाललोय बोकडच्या मार्केटमध्ये, शिळी मार्केटमध्ये काय आहे, काय नाही हालचाल बघून येतो थोडी आता. म्हणजे त्यांनी सगळे अंड्याचे पैसे दिले बरं का, पण ते ना पिशवी बांधत होता टपकनी पडले त्याच्या हातातून अंडे. 11 घेतले होते, 5 अंडे फुटले. ते म्हणला काय असते ते देऊन टाका आता, मग ते देऊन टाकले त्याला. आता चला आता काय थिर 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 गाडी लावायला जागा नाही भाऊ इथं. बोकड बोकड आहे भाऊ. राजस्थानी जाते का रे भैया?
हा.
राजस्थानी जाते?
नाही नाही, शिरोही आहे.
शिरोही का? नादच नाही करायचं बोकडचं. ह्यो बोकडच आहे का?
हा.
जबरदस्त. काय 75-70 वजन कळत नाही.
बाजार आता मग मागणं कुणी तेरलाय मागं.
होय, कोणते गावरानच आहे का?
हा.
जबरदस्त. नादच नाही कर. शिरोही.
वाटी वडी लागले तर 1200 नीचे.
आज बोकड केवढा आला असेल बाप बाजारात? 70 किलोचा शिरोही, शिरोहीचा.
अरे बाप. हा. सुरू आहे हा.
हा म्हणलं हे काय आहे एवढं मोठं, तुमच्या एवढा होता हो त्यो. ऐ ऐ ऐ चिल्लर पार्टी.
त्याची किंमत
30,000 सांगत होते.
असं ना, तरी कमीच सांगितलं.
तरी कमी सांगितले तरी आपले मार्केटचे लोक 25ला 22ला 23ला, तो कमीत कमी आहे ना 50 हजाराचा असन.
हा हा हा.
असा जर घ्याय करायला गेलं तर ब्रीडर होता त्याचा तो.
हा हा. हम्म.
चला बघू गोदाड्या धुतल्यात. आयो लय जड आहेत, वर आणायच्यात वाळू घालायला. बापरे, आत्ता 2 आणल्या, आता 4 आणल्यात. मला जड आहेत भाऊ. अरे बापरे, हो ओके. मला आता बाबा ना आम्ही आलो होतो शेवगावला, आपल्याला थोड्या गोळ्या घ्यायच्या होत्या बकरीला आहे ना वाफेवर येण्यासाठी गोळ्या घेतल्या. आता बाबा चालले दाढीला, आम्ही चाललो बाजाराला. करा बाबा दाढी.
हा हा.
आलोच आम्ही बाजार करून.
बाजारात चाललो.
मिरच्या ते घ्यायच्यात ना भाऊ. चलो चलो चलो. नाही झालं बाजार. हळूचा पाडशील मोबाईल एकच आहे.
झाला बाजार.
आता बाजार झाला. आता आपण गोळ्या घेतल्यात. बकरी ना आपल्याला आहे ना डॉक्टरांकडून भरून घ्यायचंय, बिटल किंवा बोर जातीचे त्यासाठी आहे ना बकरी वाफेवरच येत नव्हती, त्यासाठी आता गोळ्या घेतल्या. आता बघू घरी जाऊन गोळ्या दिल्यावर 3-4 दिवसांनी येते का नाही वाफेवर.
बाजार करतो.
हे करून बघा गर्दी असायची.
I I I I
आवरलं का आता?
हो.
काय पण भोवायला काय पावडर लावलं पुढे? भोवायला पावडर आहे हा.
इथं. नाही नाही, ते हे केलं ना त्याने पावडर लावून टाक.
चला चला बसा, घरी जायचं चला.
डोळे कापल्या काय?
पतंग आला काय?
हा, म्हणून डोळे कापले.
पतंग चालू कापावं लागत, कापावं लागत यार. चाललोय आम्ही घरी. बाबा त्या गोळ्या कधी द्यायच्या म्हणले? संध्याकाळी द्यायच्या का? चला आता ही कोंबडी ना थोडी हिला विष बाधा झाली आणि वाट राहिली बरं का, कारण की तुरा आहे ना काळा पडलाय. आता हिला थोडी बाजरी आणि गुळाचं पाणी आहे ना पिऊ घालतो. आणि वजनाला बी एकदम अशी हलकी झाली ना, एकदम अशी फार हे झाली ती बघा कच झाली, तुरा काच झालाय तिचा. चला थोडं पिऊ घालतो तिला, काय माहिती होती का नाही नीट, पण आपले प्रयत्न चालू आहेत. चला बुवा आता मी बाजरी उकळली, म्हणलं ही लवकर लागू होईन. उकळलेली बाजरी खाऊ घातली तर टाकतो तिला, थोडं खाऊ घालतो आणि मग ठेवून देतो. आता बघा किती ताकद आली बघा, काहीच ताकद नव्हती, आता कशी अडवाणी करायला लागली. अगं ए थोडं खाऊ घाल, खाऊ ना. बघा वाल्या बाजरी खाऊ घालायचे एक उपाय असं होऊ राहिला, उपाय म्हणजे एक फायदा असा होऊ राहिला, कोरडी ना फसत होती ही आहे ना डायरेक्ट गिळून जाते. आता खाऊ घातली ना, आता बघा तोंडात काहीच नसेल तिच्या. उकडे उघड हे बघ काहीच नाही तोंडात. आणि आता ताकद पण यायला लागली थोडी थोडी खाऊ घालतो आता एवढी पळीभर, आणि मग आता मग रात्री खाऊ घालीन. आता हे बघा आता आता सगळी गिळून गेली. चला रे बदका हो, कांदा खायला चला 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 चला, खा खा खा, चला चला चला. ते झाकण लावून गेले, हे तर पूर्ण झाकलेत आता.
ते वडलं होतं.
कसे आले चिल्लर पार्टी लगेच.
धर रे.
थोडा ना कांदा थोडं वेगवेगळं खायला टाकलं ना म्हणजे टेन्शन राहत नाही. आता ही बाजरी उकळून ठेवली होती, यांना दिली टाकून, मस्त खाते ती, कसे पळत येते इकडून तिकडं. अय यार ते फ्रीज मधले बदकाच पिल्लं निघले का नाही? चल ना बघून ते फ्रीज मधले बदकाच पिल्लं निघले का नाही, चल ना. चल बरं, कुठं आहे बदकाचे पिल्लं? हळूच उघड, ये लय मटेरियल त्याच्या हातात सध्याला निघू राहिलेत हळूहळू हळूहळू आता तर का नाही बिंगून बिंगून फोडू राहिले ते आता अंडे.
निघले निघले.
चला बघू, आज जर नाही झाले तर उद्या आपल्याला हाताने काढावं लागतील ते बाहेर.
येईन ते येतच नाही.
येते ना ते, त्यांचं काही टेन्शन नाही आहे. पाणी ते आता आता चालू करतो ना.
नको करू चालू, हे ज्यांचं हे झालं यांचं पडतील खाली.
नाही नाही, येलो असतं का येलो, ते त्यांचं खाणं पिणं असतं. निघा ना आता ते. हे थोडं कमजोर आहे, हे बी होईल संध्याकाळपर्यंत नीट. हे निघलंय आता परफेक्टमध्ये. ओके, पांढऱ्या चोचीचे नाहीत ना,
पाच
निघलंय.
निघले.
हे तर आतून तयार झालंय का पण हे?
झालं. हा.
थोडं होतं लेट होतं हे थोडं.
हे रक्त पडलं.
हे थोडं लेट होतं, काय टेन्शन नाही. जरी ते बाहेर फेकून आता निघते निघते.
कांच हे कर.
चला भाऊ, आता गोळ्या ह्या पिठाच्या गोळ्या टाकल्यात आपण, आणि याच्यात आहे थोडं मिनरल मिक्सचर आहे, हे पण द्यायचं आहे आपल्याला. पण हे आधी दोन दोन गोळ्या एका एका बकरीला चारायचे, आता बकऱ्या धरावं लागते. आलेत बाबा बी आता. चला बाबा हळूहळू. इथं एक तू धर धर ना, धर धर धर. काय बघ आधी, अरे काय बघ आधी, मग काय नुसतं पळण आता ही नुसते पळत्यान भोई आता. अशा बकऱ्या आहेत आपल्या. धरलं का बाबा? खाल्लं की नाही? येईल दारा. ओके, माझ्याकडे नाही येत. ते गोळा कुठे मोठा?
खाल्ला.
एकीनेच खाल्ला का दुसरीला?
अर्धी ना लवकर. म्हातारी बकरीला किती खाऊ घातलं?
एकच टाका, एकच टाका. काय मस्त वातावरण झालंय बुवा आता. संपला रविवार पण, आणि आजचा व्हिडिओ बी आता आपण इथं संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye,
Bye bye, धन्यवाद.
see you. Subscribe करा.